Hello my friends, welcome to my channel Swapna's food corner. तर मस्तपैकी आज आपण jwarichi idli करणार आहोत. ॲज it is process सगळी आपली जशी तांदळाची आणि उडदाची करतो त्याच पद्धतीने, पण इथं फक्त तांदळाला पर्याय म्हणून आपण ज्वारी घेतली आहे. शुगर बीपीच्या पेशंटसाठी अतिशय उत्तम असा हा मेनू आहे. शुगरसाठी तांदूळ चालत नाही असं भरपूर जणांची तक्रार असते, त्यामुळं खास ही त्यांच्यासाठी. तर मी इथं 3 वाटी ज्वारी घेतली आहे. त्याचबरोबर त्याच वाटीने, ज्या वाटीने आपण हे 3 वाटी घेतो त्याच वाटीने 1 वाटी ही उडदाची डाळ स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घ्यायचं. आणि उडदातच आपण काय करणार आहोत, 1 चमचा हे मेथीचे दाणे घालूया आणि हेही यासोबतच धुवून भिजत ठेवू. आता ही ज्वारी छान 2-3 पाण्यानं धुवून झालेली आहे. आता ही अशीच पाण्यात भिजत ठेवायची. एक जवळजवळ 6 ते 7 तासात आरामात ही भिजते. भरपूर जणांना प्रश्न पडतो की ज्वारी बारीक होते का, पण होते. आता ती छान 6-7 तासांमध्ये छान भिजल्यानंतर आपण याला बारीक करून घेणार आहोत. त्याचबरोबर इथं ही उडदाची डाळ पण छान 2-3 पाण्यात धुवून झालेली आहे. उडदाची डाळ आणि हे त्यात आपण मेथीचे दाणे ॲड केलेले आहेत. आता हे पण आपण तेवढंच वेळ छान उलट उडदाची डाळ लवकर भिजते, पण आपण त्याच्यासोबतच त्याला फर्मेंट करायचं आहे, त्यामुळं 6-7 तास आरामात भिजू द्यायचं आणि मग पुढची प्रोसेस बघूया. छान ही ज्वारी आता 7-8 तास तर आरामात भिजलेली आहे. आता आपण काय करूया, मिक्सरच्या जारमध्ये आपण जसं तांदूळ वाटून घेतो इडलीसाठी त्याच पद्धतीनं आपण हे आता बारीक करून घ्यायचं. तुम्हाला उडदाची डाळ पण दाखवते. हे बघा, उडदाची डाळ पण अतिशय छान मऊ अशी भिजलेली आहे. आता हे पण आपण पाण्यातून उपसून घ्यायचं आणि गरज असेल तर थोडं थोडं पाणी घालून आपण ही वाटून घ्यायची. तर ही ज्वारी या पद्धतीनं वाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. रवाळ रवाळ अशी ही वाटली जाते. आता बाकीची सगळी वाटून घेऊया आपण. तर ही ज्वारी पूर्ण वाटून तयार आहे. तांदळाच्या म्हणजे तांदूळ आपण जसं इडलीसाठी भिजू घालून त्याचं बॅटर तयार करतो त्याच्यापेक्षा ही थोडीशी रवाळ येणार, त्याची कन्सिस्टन्सी ही या पद्धतीची असेल. तर मी आता उडदाची डाळ पण वाटून घेते.
ही उडदाची डाळ पण वाटून झालेली आहे, त्यात मिक्स करूया आता. उडदाची डाळ आणि ज्वारी हे दोन्ही आता वाटून तयार आहे. आपण व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं. आणि आता याच्यात पाणी घालायचं नाही. वाटताना मला जवळजवळ 1.5 ते 2 ग्लास पाण्याची गरज पडली बारीक करताना. आता यात पाणी न घालता असंच आपण झाकून हे रात्रभर ठेवणार आहोत आणि नॅचरली फर्मेंट करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी ही इतपत आहे. आणि आता आपण उद्या म्हणजेच फर्मेंट झाल्यानंतर आपण बघायचं पाण्याची किती गरज पडते ते. आता व्यवस्थित उडीद, मेथीदाणे आणि ज्वारी छान एकत्र मिक्स झालेली आहे. ज्वारीच्या इडलीचं बॅटर आपण रात्रभर फर्मेंटेशनसाठी ठेवलेलं होतं, ते मी झाकण काढते आता. वाव, मस्तच. तुम्ही बघू शकताय एकदम छान फर्मेंट झालेलं असते. अगदी जवळून पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, कुठला सोडा, इनो कशाचीही गरज नाही. ज्वारी पटकन आंबते. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आपण इडली करायला घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इडलीच्या या प्लेटला सगळीकडून व्यवस्थित ऑइल लावून घ्यायचं, म्हणजे पटकन असं इडल्या आपल्या सुटून निघतील. बॅटरची ही कन्सिस्टन्सी इतपत बस आहे, याच्यापेक्षा जास्त पातळ करू नका, इडल्या छान फुगणार नाहीत. तर आता मी ह्या आपण ऑइल ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये भरूया, इडलीच्या प्लेटमध्ये. जर तुमचं बॅटर समजा फर्मेंट व्यवस्थित झालं नसेल तर तुम्ही इनो किंवा सोडा घालायला काही हरकत नाही, पण माझं इथं छान फर्मेंट झालं आहे त्यामुळे मी काय ॲड करत नाही.
आणि ऑलरेडी मी इडलीच्या पात्रात पाणी गरम करायला ठेवले, म्हणजे पटकन इडल्या ह्या फुगतात, सेट लगेच होतात आणि छान टमाशे फुगतात आणि एकदम हलक्या व्हायला मदत होतात. तर आता आपण हे इडलीच्या साच्यात ठेवूया, इडलीच्या पात्रात ठेवून घेऊ. आता झाकण लावून घ्यायचं आणि मस्त 10 ते 12 मिनिटात आपल्या इडल्या तयार होतील. इडली मस्त टम अशी फुगलेली आहे. तर आता पूर्ण गार करून घ्यायचं, वाफ काढायची ह्याची, मगच चमच्यानं हे काढून घ्यायचं. एका वाटीत पाणी घ्यायचं, चमचा पाण्यात बुडवायचं आणि खास टिप म्हणजे इडली आपण ज्यावेळेस पात्रातून काढतो हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं, म्हणजे व्यवस्थित या इडल्या अशा छान सुटे होतात. पुन्हा पाण्यात चमचा बुडवायचा आणि ह्या अशा सुट्या करून घ्यायच्या. आता तुम्ही ही इडली बघा, एकदम मऊ, आपल्या तांदळाच्या इडलीपेक्षा सुद्धा एकदम अशी लुसलुशीत मऊ झालेली आहे. जाळी बघू शकताय, फर्मेंट आपण नॅचरली केलं आहे, त्यामुळं मस्त अशी ही पौष्टिक इडली तयार आहे, jwarichi idli. तर अशा पद्धतीने आपली पौष्टिक, अतिपौष्टिक असे jwarichi idli तयार आहे. ज्वारीचे भरभरून फायदे आहेत. ते फायदे सांगायचं म्हटलं तर स्पेशली एक एपिसोड लागेल एवढे फायदे आहेत. फायबर भरपूर आहे, प्रथिने भरपूर आहेत. ज्वारीमुळे वजन कमी होण्यास मदत होते. वजन व्यवस्थापनासाठी ज्वारी उत्तम आहार आहे. त्याचबरोबर आतड्यांची जी निरोगीपणा राहते किंवा आतडे निरोगी ठेवण्यासाठी ज्वारीचं काम फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर चयापचयाची क्रिया हे ज्वारीमुळे एक योगदान आहे. त्यामुळे ज्वारी, ज्वारीची भाकरी, इडली किंवा ज्वारीचे इतर पदार्थ, स्पेशली आता उन्हाळा आहे, ज्वारी ही थंडावा देणारी आहे. उष्माघाताचा आजार ज्यांना होतो त्यांनी तर स्पेशली ज्वारी, ज्वारीचं आंबील, भाकरी, ताक भाकरी खाणं फार गरजेचं आहे. ज्वारी मूळव्याधावर सुद्धा फार उत्तम कार्य करते. त्यामुळं मी म्हटलं ना तुम्हाला ज्वारीचं स्पेशालिटी किंवा ज्वारीचे गुणधर्म सांगायचं म्हटलं की एक स्पेशल एपिसोड करावा लागेल. तर एवढं आता सांगते तुम्हाला की ज्वारी ही उत्तम सर्वोत्तम आहार आणि आपल्या भारताची बाकीचे जे गहू तांदूळ हे जे आहेत ते बाहेरचं धान्य आहे. ज्वारी ही आपली पारंपरिक म्हणजे पारंपरिक पीक आहे. प्रथम पीक हे आपलं ज्वारी आहे. त्यामुळं ज्वारीचे पदार्थ भरपूर करा, ज्वारी भरपूर वापरात आणा. तर अशा पद्धतीने आपली ही पौष्टिक इडली तयार आहे आणि नक्की करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल आणि त्याचबरोबर मोठ्यांना, वृद्धांना तर फारच उत्तम असा आहार आहे. Thank you.